मित्रांनो नमस्कार, गुड morning, सुप्रभात. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये जगण्यामध्ये सुखदुःखाची ढगं, सुखदुःखाच्या सावल्या आणि हा जो प्रवाह आहे, हे जे निसर्गाचं चक्र आहे, ते सतत येत असतात आणि जात असतात. समोरचं हे जे दृश्य आपण बघताय, खरं तर काही दिवसांपूर्वीच जेव्हा मी इकडे फिरायला यायचो, सतत मी बघायचो की हे सगळं जे वातावरण होतं, हा सगळा जो सभोवताल होता, ही सगळी झाडी झुडपं होती, ती हिरवळीनं अक्षरशः नटलेली होती आणि अगदी हवी हवीशी वाटत होती. परंतु उन्हाळ्याची चाहूल लागली, उन्हाळ्याची चाहूल लागली, आकाशातून सूर्यानं आग ओकायला सुरुवात केली आणि हा हा म्हणता हा सभोवतालचा परिसर अशा पद्धतीमध्ये रूपांतरित झाला आणि सगळीकडं झाडांनी पाने गाळली. ज्या झाडांनी पाने गाळली नाहीत त्यांच्या झाडांची पाने अशी अक्षरशः वाळून गेली. पाण्याचं दुर्भिक्ष जाणवायला लागलं. मानवी जगण्याचं सुद्धा असंच आहे. दुःखानंतर सुख आणि सुखानंतर दुःख, हे जे निसर्गाचं चक्र आहे हे अशाच पद्धतीनं अव्याहतपणे पुढं जात असतं. आणि निसर्गाचे हे जे काही नियम आहेत हे माणसानं शिकून घेतले पाहिजेत, आत्मसात केले पाहिजेत. चार्ली चॅपलिन नावाचा एक इंग्रजी लेखक असं म्हणतो की nothing is permanent on this earth, not even your troubles. म्हणजे या जगात काहीच परमानंट नाही, काहीच चिरकाल टिकत नाही, मग तुमची दुःख तरी चिरकाल टिकतील कशी? आणि खरंच त्यामुळे परिस्थिती कुठलीही असली, कितीही अमावस्येची काळी कुट्ट रात्र असली तरी सूर्योदय हा होणारच असतो. त्यामुळे माणसानं सुद्धा हे लक्षात ठेवावं, कुठल्याही परिस्थितीत आपण तग धरू शकतो, आपण त्या परिस्थितीला बदलू शकतो. फक्त आपल्यातला संयम आणि आपल्यातलं जे धैर्य आहे ते आपल्याला आणखी वाढवायला हवं. खरं तर असं म्हटलं जातं की काळाच्या मलमानं सगळ्या जखमा बऱ्या होतात. बघा ना, एकेकाळी एखाद्या व्यक्तीचं ऑपरेशन झालेलं असतं तेव्हा तो अत्यंत धास्तावलेला असतो. त्याच्या मनात वेगवेगळे असे विचार येत असतात, त्याला कुठंतरी शंका निर्माण झालेली असते. बऱ्याचदा तो त्या गोष्टी बोलूनसुद्धा दाखवतो, परंतु जेव्हा ऑपरेशन होतं आणि ती जखम बरी होते तेव्हा हाच रोगी ती जखम अभिमानाने मिरवत फिरतो, अभिमानानं त्या गोष्टी तो इतरांना सांगत फिरतो. मित्रांनो, आजकाल असं वारंवार म्हणायला जागा आहे की माणूस जसजसा या निसर्गापासून, या प्रकृतीपासून दूर जातोय तसतसा तो मरणाच्या अगदी जवळ जातोय आणि हे तंतोतंत खरं आहे.
मित्रांनो, हा निसर्ग, ही झाडी झुडपी, पक्ष्यांचे किलबिल करणारे आवाज, एकंदरीत ही जी परिस्थिती आहे ही आपल्यातला ताजेपणा आहे, आपल्यातला जो जिवंतपणा आहे त्याला कायम प्रवाही ठेवते आणि आपल्यातल्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीकडे एक वेगळ्या दृष्टीनं बघण्याची दृष्टी आपल्याला देते. आनंदाने हुरळून जाणे नाही आणि अपयशानं खचून जाणे नाही. आहे त्या परिस्थितीत समाधान शोधणे आणि आहे त्या परिस्थितीला घेऊन त्यातला आनंद लुटणं हे हा निसर्ग आपल्याला सतत सांगत असतो. सतत तो आपल्याशी हितगुज करत असतो, परंतु त्यासाठी वारंवार त्याच्या सानिध्यात माणसानं जरूर जावं, जरूर त्यातला जो साक्षी अनुभव आहे तो आपण अनुभवावा. हा निसर्ग आपल्याला जगण्याची, जिवंतपणाची प्रेरणा अगदी नेहमी देत असतो. नेहमी तो आपल्याला जगण्याला समृद्ध करण्यासाठी अगदी नखशिखांत असे प्रयत्न करत असतो.